गर्दीतून वाट पाहतोय त्या एकांताची आणि शोध घेतोय स्वतःच्याच नव्या रस्त्याची. शब्दांमध्ये गुंतलेल्या भावनांना मनाच्या भावना कळत असतील? प्रत्येक वेळेस कोणी समजून घेईल असं होत नसतं. मानसिकतेच्या पलीकडे जाऊन विचार केला की सगळंच आश्चर्यकारक आणि अद्भुत वाटणं हे साहजिकच आहे. मन जर ओळखायचं असेल तर त्यासाठी आधी माणूस ओळखावा लागतो. स्वप्नात दिसलेली तू खरंच खऱ्या आयुष्यात येशील का? तिचा आधार म्हणजे माझा श्वासच. आवडणं आणि प्रेम असणं याच्यात खूप फरक आहे, जो कळता यायला हवा. व्यक्ती पहिल्याच नजरेत वेडा होऊन प्रेमात पडू शकतो. मनाची मानसिकता जपता यायला हवी. सतत सहन करण्याची ताकद असेल तर कितीही मोठं संकट असो, भीती नाही वाटत. निस्वार्थ प्रेम करायला पैशांची नाही तर मनाची गरज लागते. शोध घ्यायचाच असेल तर दुसऱ्यांचा घेण्याऐवजी स्वतःचा घ्या. मनाला भिडलेल्या गोष्टींना महत्त्व दिलं की स्वतःलाच जास्त त्रास होतो. डोळ्यात येणारे अश्रू एकटेपणाची जाणीव करून देतात आणि तीव्र मनात दाटून बसतात. स्वतःचा आनंद दुसऱ्यात शोधणं हाच माझा खरा आनंद. प्रेमाला मर्यादेचं रूप देता येत नाही. मन इतकी नाजूक गोष्ट आहे की जपणं फार अवघड जातं. हक्काचं असं कुणीही राहिलं नाही या जगात. मी एकटाच उरलोय. स्वतःचं अस्तित्व सिद्ध करायला फार वेळ लागतो, पण अशक्य मात्र मुळीच नाही. चेहऱ्यावरचे भाव हे खोटे असू शकतात, पण मनातले भाव मात्र खरे असतात. परिस्थिती कशीही असो, आत्मविश्वास गमावता कामा नये.